I News.
मेंढ्या चोरीला विरोध करत असताना त्या मेंढपाळाचा खून केल्याची खळबळजनक घटना baglan तालुक्यातील टिंगरी येथे घडली असून जायखेडा पोलिसांनी दोन संशयित आरोपींना अटक केली आहे. दोन संशयित आरोपी baglan तालुक्यातील आराई येथील रहिवासी आहेत. baglan तालुक्यातील टिंगरी येथील मेंढपाळ देवसिंग लालसिंग पगारे हा नेहमी आपल्याकडे असलेल्या 100 मेंढ्या डेरमाळच्या डोंगरावर चारण्यासाठी नेत होता. ही बाब टिंगरी येथील सासरवाडी असलेल्या मूळचा आराई येथील संशयित आरोपी मोहन पवार याला माहीत होती. मोहन पवार याने आपला आराई येथील साथीदार अभिषेक वाघ यांच्याशी संगनमत करून देवसिंग पगारे याच्या सुमारे 1 लाख रुपये किमतीच्या मेंढ्या चोरून नेण्याचा घाट घातला. नेहमीप्रमाणे देवसिंग पगारे हा आपल्या सर्व मेंढ्या चारण्यासाठी डेरमाळच्या डोंगरावर गेला असता संशयित आरोपी चरत असलेल्या मेंढ्या पकडू लागले. ही बाब देवसिंग पगारे यांच्या लक्षात आली. त्यांनी या चोरीला विरोध करण्यास सुरुवात केली. या विरोधाला न जुमानता संशयित आरोपी मोहन पवार याने देवसिंग पगारे यास मारहाण करून अभिषेक वाघ याने देवसिंग पगारे यास पकडून ठेवले व मोहन पवार याने दगडाने देवसिंग पगारे यांच्या डोक्यावर व तोंडावर दगडाने वार केले. नंतर गळा दाबून देवसिंग पगारे यांचा खून केला. या घटनेनंतर मयत देवसिंग पगारे यांचा भाऊ शायसिंग पगारे यांनी जायखेडा पोलिसात फिर्याद दाखल केली असता सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. या घटनेतील दोन्ही संशयित आरोपी यांना बेड्या ठोकल्या असून त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला. मालेगाव ग्रामीणचे अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, सहाय्यक पोलीस अधीक्षक सूरज गुंजाळ यांनी घटनास्थळी भेट देऊन माहिती घेतली. या घटनेचा पुढील तपास जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट करीत आहेत.
संडेला खर्च नाही, आता होणार बचत.
दुसऱ्या संडेला मसाला, प्लास्टिक आयटम्स आणि फुटवेअरवर 20% सूट.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या भिका गणपत सुपर मार्केट, शिवाजी रोड, satana आणि नामपूर रोड, satana.